मम्मी काय चाललंय? लय भारी वास येते.
भारी वय. आज आमच्या घरात पोहे डब्याला.
होय.
आज काय झालं, गव्हाचं पीठच संपलं. पीठच नाही गव्हाचं.
पीठच नाही गावाचं.
पप्पा दळूनच नाही आणलं. पप्पा ध्यान करा, दळून आणायचं.
पप्पा उठूनच गेले. पप्पाला दाखवायचे आधी.
पप्पा
पप्पा माझ्या पेंटीवर बसले ते बी शाळेच्या.
त्याला ना डब्याला द्यायचंय की आता जिजाबाई कशी. तुझी शाळा किती वाजता सुटती?
12.
12ला सुटते. आता पोहे खाईन, थोडंसं डब्याला पोहे नेईन आणि मग भात खाईन. आणि 12 वाजता दुकानावर आला की भाकरी खा आजच्या दिवस. बाजरीची भाकरी देते. हा, बाजरीची भाकरी दोडक्याचं कालवण देते.
मला आहे चायनीज.
तर हाय चायनीज, चायनीजवरच जग.
आता काय म्हणते, दोडक्याची भाजी.
मग आता काय देऊ? पप्पांनी आणलं तोडून त्याला.
दोडक्याची भाजी कोण खात?
मग आता तुझ्या पुरतं काहीतरी मग बटाटा करून दे.
हा, तुला पिवळावाला कर, पिवळा.
हम्म.
पिवळा.
बर.
तू हिरवा वांग कधी का करणार आहे?
वांग्याला वांगी तर येऊ दे की.
मग हिरवा वांग.
वांगीच नाही तर वांग्याला कुठलं वांग करू?
मग हिरवा वांग कर की पहिल्यांदा.
हिरवच करते, पण त्याला वांगी तर येऊ दे की.
अगं मम्मी, मला हिरवं वांग लय आवडतं.
हो, हिरवं करते, पिवळं करते, त्याला पिवळं म्हणते ते.
हे पिवळं पिवळं हा.
हिरवं नाही म्हणत, पिवळं म्हणते त्याला. आज येताना वांगी घेऊन ये पप्पा दोघं.
हा, किती आणू?
ते बारकी वांगी लागते चांगली, मिठाचं वांगी खायचं म्हणलं तर अर्धा किलो. तुला बटाटा आणि चपाती खायची का? पोहे आता उरक पटापटा. शाळा कितला असते? लय गणाला कार आहे अहो. इथनं MIDCत जायचंय शाळेत त्याला. आणि उशीर झाला जायला की मॅडम प्रेझेंटी लावत नाहीत ना. उरक. तुमच्या दोडक्याचं दोडकं.
गावरान पद्धतीने पिकवलेलं दोडकं.
सारा गाव गोळा केला, सारा गाव कापला, तवा एवढं निघलंय चांगलं.
गाव कापला नाही त्याला, मी औषध मारलं नाही.
हं? कवा औषध मारायचं? दोडक्याचं दोडकं काढून टाकले.
आहे का मला वेळ?
हाय का मला वेळ? ते पोराला हिरवं वांग खायचंय, ती वांगी नाही आता नाही ऐकत आता.
पहिला तोडा आहे, पहिला तोडा, पहिला पहिला तोडा आहे ना, जरा खराब होतो, दुसरा तोडा चांगला होतो.
तर ही असं एकंदरीत सगळी छाननी केली ह्याची मी. एवढी छाननी केल्यानंतर ही एवढा दोडका आता निघलाय, बघू शकता.
परत बागेतलाय.
हो, मग परसच बागेतलाय ना.
विदाउट केमिकल आहे.
विदाऊट केमिकलच आहे ना. त्याला हिरवं वांग खायचंय, वांगी घेऊन या.
आता मिळते पुढच्या आठवड्यात.
ए थांब, पुढच्या आठवड्यापर्यंत चालन का तुला?
पाणी घालू आणखी.
आणि त्याचा डबा हरवलाय, तुम्ही त्याला डबा घेऊन या दुसरा.
पाणी घाल औषध घाल.
तू डबा भरला का बापू?
एक दिखा.
शाळेत ना आल्यावर जेवा परत ना.
लवकर उठा.
खाचीन ना तू बाजरीची भाकरी ती? काय भाजी देऊ तुला?
काय पण.
मांजराला काय दाखवू नाही काय?
आ, त्याला गार लागतंय म्हणून झोपावलंय.
मांजराला दाखव.
<laughs> आजोबा आले तिथं रात्री, तुम्हाला दाखवते त्यांना. ते मीच झोपावलंय त्याला. चला दाखवते कोण आलंय आमच्या घरी.
मी तुम्हाला काय म्हणलेलं काढतो तुम्ही?
माझी नको घेऊ, तुझी आई तर.
बटाटा गरम केला.
ती निळी कुठे आहे?
हा रात्रीचा बटाटा आहे मैत्रिणींनो. आता आमची प्रतीक्षा उठलं की ह्यो खाणार, दोडका नाही ना जात तिला.
नेली का नाही?
पप्पा रानात गेलत. काळ्या झोपल्याला दाखवायचं आहे. सरांना झोपावलंय इथं. <laughs> ती रग काढली ना बापू. हे पण धुवायचंय आज सगळं. शन्ना, ए शन्ना, चपाती खाऊन झोपलंय रात्रीची.
दुसरी भेट आपल्याकडे
झोप, त्याला गार लागतं. थंडीचा महिना नाही का चालू झाला?
आला थंडीचा
तुला गेट पडवायचे का? ते मावल्याला फोन
गेट पडतं परत. सकाळ झाली छान पैकी अशी. काय म्हणता मग, लागलं का गार रात्री? झोपा म्हणते घरात झोपा ना तर.
नाही नाही नाही, जेवढं गार लागेल तेवढं साधं जागा राहतो.
<laughs> पण हात पाय वाकडं होते ना की.
ते काय मी नाही, काय नाही, सवय आम्हाला.
हा हा
कुठं कार्यक्रमाला गेलं ना.
हा, चला आता लागते कामाला. आता अजून दळण दळायचंय बाजरीचं. उरक बापू, नको मोबाईल बघत बसू.
मावशीला फोन करून दे की.
हा देते गार गरम पाणी. हाय तापावलंय मैत्रिणींनो.
आला थंडीचा महिना,
तर माझ्यावरती आरोप करण्यात आलेला आहे मोठा, आणि तो आरोप काय आहे ते तुम्ही ऐका.
<laughs> हा काय
हा काय झालं?
काय तू माझं गुंटावर काम करत नाही.
मी ह्यांचं काहीही काम करत नाही.
हा बघा आणि विचार करा, माझा पाय मोडला तेव्हा ही मग घरी राहिली, पण माझं दुकान
पोरं मागून आणलेली तर
आला थंडीचा महिना,
उघडलं नाही. आणि मी आज विचार करा, मी हिला संध्याकाळचा इथून माझं काम उरकून मसाला टाकायला जातो, येताना मिरची आणतो, खोबरं आणतो, खारीक आणतो, सगळं आणतो
आला थंडी,
काहीच नाही, माझं मीच आणते.
आणि हे सगळं करू लागतो, पॅकिंग करू लागतो. तुम्ही बघा, आणि ही दुकानावर एक दिवस तरी येते का बघा बरं, एक गुंठा तरी काम करते का? आणि ही सांगते असं झालं तसं झालं,
आला थंडीचा महिना,
आव पाय मोडला होता तेव्हा गाडीवर टाकून मीच
मीच तुमचं सगळं काम करते. हां
आला थंडीचा
दवाखान्यात नेलं.
हां,
इथली इथं बाथरूमला जाया येत
महिना,
मग
नसायचं.
आला थंडीचा महिना, आला थंडीचा
2-4 तास तर करायला पाहिजे, उघडायला पाहिजे ना. मी झोपले हो.
आता मसाला इकायचा, ह्यांचं अंडी उकडून द्यायची, ह्यांना सगळं करून द्यायचं, वरनं ह्यांच्या
महिना, आला थंडीचा
आणि मला म्हणते माझं काय,
दुकान.
महिना, आला थंडीचा महिना,
तुम्ही काय काम करत नाही. आता सगळं 75% मीच काम करतोय.
कसं असतं माहितीये का, चोराच्या उलट्या बॉम्ब असते त्या.
आला थंडीचा महिना,
मशनरी एवढ्या फिट केल्या, ते कलर दिला, कोण करतो?
आला थंडीचा महिना,
आहो
कुणाला येतं?
आला थंडी.
तुमचा आका परपंच वडती की पोरं तुमची,
ए माझा नाही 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 नाही,
आला
घर तुमचं.
तू तुझ्यासाठी करते, माझ्यासाठी कर.
थंडीचा महिना, आला थंडीचा महिना, आला
मैत्रिणींनो, मी जर दुकानावर गेली असते ना तर मला म्हणलं असतं माझा पाय मोडला पण
चल बाळा,
थंडीचा महिना,
माझ्यासाठी थांबली नाही घरी, निघून गेली दुकानावर.
ए चल.
पाहुणं रावळं एवढं भेटा
आला थंडीचा
नाही नाही नाही,
येत होतं, हा
महिना.
तसं
एवढं माणसं भेटायला येत होती, एवढं मसाल्याचं सगळं चालू होतं.
मग त्यांना सांगा टायमिंग द्यायचं 9 ते 10 मी तर असणार म्हणायचं.
म्हणजे ह्यांच्या सगळं पथ्य पाणी पाळून माणसांचं आलेलं सगळं करून ह्यांना भेटायला इतकी माणसं यायची, दिवसभर घर भरलेलं असायचं तरी दुकानावर जायचं होतं काय.
तोंड फुटतोय कार्टून कुठे देवा.
म्हणजे समाधान नाही ह्या माणसाचं. तुम्ही विचार करा, असला नवरा तुम्हाला पाहिजे का सांगा? पाहिजे ना असला तर सांगा.
आला थंडी,
लय येडाय माझा नवरा, लय येडाय.
अहो असला दाजी पाहिजेत का असं म्हणायचं.
नाही नाही, असला नवरा पाहिजे
आला थंडीचा
नाही नाही नाही,
का कोणाला?
महिना.
तुम्ही म्हणणार ह्या जन्मी नाही, पुढच्या जन्मी सुद्धा नको, 7 जन्मी नको.
सगळ्यांना वाटतं.
काय नाही वाटत, काय नको.
कमेंट करून सांगा किती लोकांना दाजी असं आवडतं सांगा.
हा रात्री काय केलं मला सगळं कळलं.
काय
माझ्याकडून रात्री जेवण होतं तर कसली रोटी, नान रोटी. आई लय अवघड आहे ह्या नवऱ्याचा.
ए चला काय नाही तुम्ही.
तुम्ही रात्री जेवून आला हॉटेलमध्ये? हॉटेलमध्ये जेवून आला ना?
तू जा.
हॉटेलमध्ये जेवून आला ना?
नाही म्हणजे
हा, नान रोटी घेऊन आला ना? खाल्ली ना नान रोटी? त्या दिवशी आम्हाला लागायचं म्हणलं, तू काय म्हणली, नान रुपये हे घेतले ना ह्याच्यावर बघवा. आणि नान रोटी खाल्ली होय तुम्ही. लोक लोकांनी चाटावे लागतो तुम्ही, सकाळ खरंच ते चाटावे लागतो.
हल्ली नाही, पप्पा काय म्हणायचं की ना जातो.
असं असतं का? कोण?
रात्री मी म्हणलं उशीर झालता लईन घरी ना, पाणी नव्हतं पीठ बी नव्हतं. मग दिदीने चपात्या केल्या आजोबांपुरत्या 2-3, ह्यांच्या पुरत्या सगळ्यांपुरत्या. आणि गणा गेला तर भंडाऱ्याला जेवायला. आणि मग आता काय करायचं, दळण बी नाही. मग दिदीला म्हणलं जाऊ दे आजोबांपुरतं कर. मग तात्याने ती सगळी जेवून आलती. आणि मग मी काय केलं, खाऊन येऊ म्हणलं आपण. मग ह्यांनी काय केलं, माझ्याकडे जेवण नाही म्हणलं की नान रोटी म्हणायची, नका घेऊ नान रोटी, साधी रोटी घ्या. नाही नाही, भारीतलं पाहिजे सगळं, सगळं भारीतलं घेतलं दाजीने, भारीतलं खाल्लं. आणि बटाटा राहिला तसाच. आता दोडका केला की बटाटा सगळा संपत, दिदी सगळा खाऊन घे. असू द्या ह्या गोष्टीवरती. अजून मी पारुशीच आहे मैत्रिणींनो, पाणी नव्हतं त्याच्यामुळं मोटर चालू करून सगळं उरकायचं म्हणल्यावर मग उशीर झाला असता ना गणेशला शाळेला, त्याच्यामुळं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मैत्रिणींना ही मसाला आजोबांना द्यायचा आहे. ही मिरची पावडर आहे, बघू शकता. सकाळ सकाळ तुम्ही म्हणता ना का, पण आता हा व्हिडिओ कधी येईल मला माहीत नाही. मसाला तयार केलेला आहे मैत्रिणींनो. आता काय दररोज मसालेच बनवणार आहे आम्ही. ज्यांना ऑर्डर टाकायचे त्यांनी टाकू शकता.
हे लाडू 4-5 दिवस झालं लाडूच चाललं तिथं करायचं. आता अजून कविता बघा तुपाची भरणी सांगितली तिला, कारण का तूप सगळं संपलं, एवढंच राहिलंय. हे काय एवढं राहिले, काल आणलं होतं पण पुरणार नाही, कारण का त्यांचीच ऑर्डर आहे माऊलीवाल्यांची 4-5 किलोची लाडूंची.
ते एक बाई मला म्हटली होती अर्धा किलो आणा, पण आपण न्यायचं आणि पैसे दिले तर ठीक, आपण मग असं आहे ना.
हां <laughs> हां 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 ह्या का
मग ते तिला सांग नाही तर जेव्हा पाहायचं तुमचा फोन नंबर द्या.
धरा. आणि किती दिवस झालं मसाला घेता तुम्ही माझ्याकडून?
आता व्हिडिओ चालू आहे का?
2 वर्ष झालं ना.
2 वर्ष झालं की जसं चालू झालं तेव्हापासून आता
जसं मसाल्याचं चालू केलंय ना मैत्रिणींना, तसं मसाला नेतात आजोबा.
आता ही तिसरी का चौथी वेळ असेल.
हा चौथी वेळ आहे. भाज्या कसले चांगले लागतात ना,
चांगलं आहे.
असू द्या. हो का ही असतं ही मिरची मसाल्याची, ती येते तर बघते तर त्यामुळे काय अडचण नाही.
हम्म.
ही सांडगं झाकून ठेवलं तर रात्री उघडं ठेवून नाही ना जमत. पोह्याच्या कढईमध्येच दोडक्याची भाजी करायला टाकली. आता फोडणी दिली मैत्रिणींनो, असं चिरून घेतला. आणि आता ही लसणाला ना जिरी टाकली, मोहरी टाकली, लसूण टाकला. मसाला आहे पण ही काल केलेल्यातला ना ती सवय लागली ना मला त्याला चेक करायची, त्याच्यामुळं मग आता हा असा एवढा ना टाकायचा ह्यातमध्ये. दोडक्याची भाजी थोडी तिखटच लागते, बघू शकता. नंतर ना ह्यातमध्ये दोडकं टाकायचं. ह्याला ना दुसरं काय टाकायची गरज नाही. समोर इथं तुम्हाला का दाखवलं की कलर वगैरे लगेच आपल्याला आलेला कळतो. तुमच्या समोरच इथनं मी घेतलेलं आहे, अजून थोडा घेते. <coughs> हे असं असतो. एकदा भाजी केली ना मी की मग मला काय नाही, मग तुम्हाला मी तुमच्या घरी तर गेलेलाच असतो ऑलरेडी, कारण का मी काल बनवलेला आहे हा रात्री, आणि कुरिअरला गेला बी. आणि आता आज काय काय ताईसाहेबांच्या घरी जाईन बी, कारण का पुण्यातलं पार्सल आहे ना दुसऱ्या दिवशी पोचत होतं. कसं होतं काय काय यांना प्रश्न पडतात कसा असतो मसाला काय असतो, तर त्याच्यामुळे बाकी काय नाही. ह्याला बाकीचं जे वस्तू टाकावे लागतात ना त्या काय टाकायची गरज नाही. म्हणजे तुम्ही नाही का कोण कोण आलं वगैरे टाकतं, आलं लसणाची पेस्ट, फक्त लसूण टाकायचा, आलं वगैरे नाही टाकायची गरज.
आणि तरीची मिरची पण टाकायची गरज नाही. जसा उन्हाळा लागलाय ना तसं इतकं छान ह्याला कलर येतोय ना, खूप छान येतोय. मी काय करते, धना पावडर टाकते थोडीशी का तर ह्यातमध्ये धना टाकलेला असतेच, पण थोडी कोथिंबीर नसली का नाही मग जरा चव थोडीशी ही होती, त्याच्यामुळं मग मी अशी धना पावडर टाकते. कारण का धना आहे ना शरीराला आपल्या थंड, ज्यांना उष्णतेचा ह्याचा त्रास असतो ना त्यांनी धना पावडर ना नक्की खात जा, कारण का आपल्याला ना असं पोटात गार पडतं त्याने. आता ह्यातमध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मिठाची बरणी कुठं गेली? इकडे. ह्या अशा सगळ्या ही काय झालं, मी एक पुडा आधी घर आणला, मला ती रात्री ताई मी काढून ठेवलेला मसालाच मला सापडाना. मग मी म्हणलं काय झालं असन, तर मग इथं ऑलरेडी ताईंनी आणलेलं होतं, मग दिदीने त्याची रात्री भाजी करून बघितली असन. आणि ही शेंगदाणे चटणी आहे, सिकंदराबादच्या ताईसाहेबांना पावशेर द्यायची होती, त्यांना देऊन मग एवढी शिल्लक राहिलेली, त्या म्हणलेल्या अक्का आम्हाला उकळात कुठून पाहिजेत, तर ही ताईसाहेबांना दिली होती. आता हे आम्ही आता खाणार रोज जेवताना भाकरी बरं. तर ह्याला ना मीठ असं टाकायचं, एवढं टाकावं लागेल. मग परत ना आपल्या चवीनुसार आपण टाकू शकतो. आणि मीठ कसं, मिठाचं प्रमाण माझं ठरलेलं आहे 30 किलो मसाल्याचं, त्याच्यामुळं ते काही जास्त होत नाही, कमी होत नाही, काय नाही. आता ह्याला झाकून ठेवायचं आणि असंच त्याला चांगलं हे होऊन द्यायचं, थोड्या वेळाने असंच परतून द्यायचं. शेंगदाण्याचा कूट लगेच नाही टाकायचा. ह्याला असाच झाकून ठेवता आणि मसाला टाकून डायरेक्ट असं जरी परतून घेतला ना तरी चालतं. असं काही नाही की मसाला करपून जाईन किंवा ठसकन, काय नाही होत त्याला. अजून झाकून ठेवायचं असंच. आणि तोपर्यंत इकडं शेंगदाण्याचा कूट करून घेते मी. लय नाही लागणार आपल्याला, ऑलरेडी आहे कालच्यातला शिल्लक. एवढा असला ना तरी लय झाला. हा आता टाकायचा. म्हणजे हे शेंगदाणे आहेत ना, ही पण त्याच्याबरोबर मिक्स होऊन जातात. एवढा लय झाला. आता जसा उन्हाळा लागलाय तसं मसाला लय लय साचतोय. थोडंसं अजून झाकून ठेवायचं मग म्हणजे करा करा लागतं. प्रतीक्षाला आहे बटाटा.
दूध आणलंय तात्यांनी, काळ्याला दाखव. अहो तात्या, हे खराब झालंय की.
म्हणूनच आणले ते.
नाही पिणार, नको. अजून उलट्या बिलट्या त्याच्या होत्या. नो, डेरीला घातलं का आज?
हा, डेअरीवाला जाणार नाही.
डेरीला त्याला चांगलं द्या की, ती काही होईना अहो. नास उलट्या होत्या ना त्याच्या. खराब झालेलं दूध वर नको मांजराला. त्याला काय झालं हो, आजारी बिजारी पडल्यावर काय सोपं आहे होय. मी काळ्याला खराब दूध अजिबात देत नाही. त्याचं भांडं सुद्धा घासल्याशिवाय वापरत नाही. दुधाचा तर लांबच प्रश्न राहिला द्यायचा. आता ह्यातमध्ये पाणी ओतलं ना तरी चालतं. साध्या सोप्या कमी वाटणामध्ये रश्शीची भाजी खूप छान लागते मैत्रिणींनो. लय वाटण टाकायची गरजच लागत नाही त्याला. अजून थोडं पाणी ओतते, कारण का ह्याला ना आटवावं लागतं. बाजरीची भाकरी ना, बाजरीच्या भाकरी बरं मग हे आता थोडंसं आटलं का नाही होय. आणि कोणी नाही, मी तात्या आणि हेच खाणार आहे आम्ही तिघंजण. दिदी आमची हो का, ही बटाट्यावरच दिदीचा दिवस निघणार. दिदी आमची दोडक्याला तोंडसुद्धा नाही लावणार. आणि गाणाला पण थोडंसं वेगळं काहीतरी करून द्यावं लागेल. तर मैत्रिणींनो, फायनली आपली भाजी झालेली आहे. आणि तुम्ही म्हणता ना का इतकं तेल ओतलं होतं का, तुमच्या एकटाच भाजी केली, त्याला काही जास्त तेल नव्हतं टाकलेलं मी, तरी पण अशी झालेली. आता ही ना एक वरती ठेवलं होतं मी, गिरणीतलं दळण दळायला गेलते ना, तर आता हे दोन वरती ठेवायचं. ह्या शेगडीला करंट वगैरे येत नाही आहे, तुम्हाला बघायचं का हो का, करंट येत नाही ह्याला. आणि ही दिसत पण नाही चालू आहे का बंद. ही फक्त 1100 रुपये शेगडी, त्याला झाले 5 ते 6 वर्ष. जुनं घर होतं माझं त्यावेळेस घेतलेलं. आता मला ना हे खाली ठेवलं उतरून. आणि हिथं आता हे दूध तापायला लावायचं. दूध वतू जात नाही, दूध जास्त आटत नाही, काय नाही. दोन वरती मंद गॅसवरती ना शेगडीवरती एकदम छान शिजतं. भाजीला पण फक्त मी फोडणी दिली होती ह्याच्यावरती, नंतर ना ह्याच्यावरती आटून एवढी आटली पाणी वतल्यावरती, तुमच्या देखताच ओतलं होतं मी. आता मस्त बाजरीच्या भाकरी करते आणि भाजी अशी चुरून खायला लागते.